हा खरोखर आज
थावरा लालू
जाम आदरून जांब आन जांभरून बोरखेडी तांडा
जामान हा जामान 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 बोरखेडी जामान बोरखेडी
जामान बोरखेडी.
जाम अंध बोरखेडी तांडा आणि तांडे माहिती आमार तांडेरो नायक थावरा लालू नाईक जाधव
हा.
खाली लावणी
स्वर्गवास वेगे ना तेरा दन वेगे आणि वर नामेरो आजी कार्या सार रातभरो नामदान वाळच
वेगे वेगे हाव हाव रे हाव
आणि सवार वरो अन्नदानच.
अन्नदान वेवाळो शाबास.
जो मनक्या जन्मे नावच
हाव वन मरण मरण छ.
ओन मरणच.
हाव हाव
जे वस्तू जन्मे नाहीनी
वन मरण बी छे नी जन्मे नाही वन कशाने मरण छ.
कोणी काय कारण ताणी आज हे दुःख वेगोच जाधव परिवारे प्रिया.
हा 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 खूप दुखेरो.
ओ भगवान सेवालाल महाराजन जग जगदंबा देवी आदिमाया शक्तीन प्रार्थना करा, हे प्रभु हमारे तांडे माहिती नायक जीवात्मा आहे चोरो और लाजेर परिवार छ ए परिवार दुखेर सावरेर शक्ती द करताणी तो हम प्रार्थना कराचा.
हा हा आओ हाव देख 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 शक्ती तर भगवान हव
सेवालाल महाराज की, ईश्वर सिंह भगवान की,
की जय
अवतारी जेतालाल महाराज,
महाराज की जय
ज्वालामुखी जगदंबा देवी,
देवी की जय.
सगुळी माओ आलिया गजराव थोडे ओ ना बालाऊ भरोसा माओ लिया ओ ना बालाऊ तारी माओ आलिया बानी रकाड तारे समाजरी आओरा ए उबारी वाली माओ आलिया हो, खरोखर काल एक जानेवारीनं આપણો जेतालाल महाराजेर मोठो भव्य
हो हो वा रे वा वा, एक नंबर हाव हाव हाव
नंबरेरो भंडारो हुयो. खरोखर आपले समाजेर कुलदैवतेर भूषण रेणू जाती करता खावे माती
हो रेचाय रेचाय दुसऱ्यासाठी खाऊ नाही मोती, काय करो तो मोती खान.
कोणी काही कारण आपले समाजेर असे दैवत उदून कती बटो छेरी असे महान योगी
हाव रे भडा. हो छेनी महाराज अब मळेवाळ छे वसे छेनी छेनी छेनी.
वसे संत ऐवा छेरी कारण हमारे नायकेर आत्मान चिरकाल सुख शांती देणू करतानी उंदून प्रार्थना करायचा.
हो हाव हाव
आदिमाया शक्ती जेतालाल महाराज हे सेवालाल बापू हे काहीतरी पुनरुपी आची जन्मेम घाल कोणी काही आचे श्रीमंत घराळेर माई ए जीवात्मान जन्मेन घाल करतानी तो हम प्रार्थना करायचा.
हो हा आची जाग. हाव हाव वारे वा वा हाव देख देख तोन प्रार्थना
प्रार्थना
रे
करताना यासाठी केला होता अठास
शेवटचा दिवस गोड व्हावा.
मिठो दा कार्य यावच आम्हाला जाबोल केत न हो एक एक कोडा मत नाको हो मिठो दाग भजन करो
वच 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 हाव रे हाव मत नाको. हा भलाई कती वे जातो तो चाल जाय, पण नायक र हमारो नायक तंटा तांडेम तंटा वे जाव जो मिटावळो नायक र.
कोणी काही करतानी संत वेंचले गे करतानी प्रथम संत वंदन किदे.
हाव रे भडा. हा काही
पहिले नमो सारजा दुजा नमो गणेश
तिसरा नमन माता पिता, चौथा गुरु का उपदेश.
गुरु का उपदेश.
हाव रे हाव
ओ आदि अनादि नमन करतानी ओ गणायकेन प्रार्थना करा प्रार्थना.
हाव रे
मंगल नाम हरि तारो गणेशा गुणगान गाऊ हमें. ए मंगल नाम रे तारो गणेशो ओमकारी तुझी निरंकारी सूत्र आत्मा दोरिया ए भवराना नाचन चारो गणेश मंगल नाम हरि तारो गणेश.
बोल बोल बोल.
ए प्रभु तार सता बिना वेद बोलेनी सूर्य चालेनी कोणी काही
हाव बोलेनी बोलेनी बोले कतई चालेनी. झाडेरो पान सुद्धा पिळो एक वेगो तो पडेनी.
पिळो पडेनी
हाई मन क्या बेटो जो काही उठन हुबरेनी.
आणि हम सदा बोलानी.
काही लागतं તમારો हमारो सका भगवंत वाचा त्यांची
मी नाही बोलत माझ्या बळे शाळुका मंजुळा बोस वाणी
शिकविता धनी वेगळो छे बडा
तार माया कळेनी माया.
कळे.
मंगल नाम हरी तारो गणेशा गुणगान गाओ. मंगल नाम रे तारो गणेशा.
करू नमन यादी माता नाम.
बोल भाई बोल.
याडी तू तीरथानेरी खाना.
बोल बोल बोल.
वेलू मत तारे चरण मागाने.
गुणगान गाओ हमेशा.
ए मंगल नाम हरी तारो गणेश.
गुणगान गाओ हमेशा.
आओ करू नमन माता याडी नाम.
भले भले वाह.
नवमीना संभाळे वाली नाम.
हा हा हा.
वेला गेला ती किती पालन रे गणेशा.
अरे गुणगान गाओ हमेशा.
मंगलमय नाम तारो गणेश.
गुणगान गाओ हमेशा.
आओ करू नमन तोर पिता नाम.
अरे वा.
निरंकार दिलायो या नाम.
बोल बोल बोल.
मेलू दाये तारे चरणे मागाने.
गुणगान गाओ हमेशा.
मंगलमय नाम तारो गाणे.
गुणगान गाओ हमेशा.
असो प्रभू तू हमार बुद्धि चालना द्याळो तुझी करतानी चार वेद छो शास्त्र अठरा पुराणेर माई पेले पाने पर तुझी करन तो हम वंदन किदे वंदन
हो. तुझी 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 तारशे बुद्धी चाले वाळ तारो पेलो नाम छ गणेशा. हाव हाव हाव. ए
करतानी याडी बापेर महान पुण्याईच
हाव. खूप छ खूप छ.
बापेर पुण्याई याडीर पुण्याई सकरन ए आसो भव्य मंडप हमार prem banjara YouTube channel जगेर माई रेवाळो विसापूर
हाव हाव. बाप रे. हाव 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 हाव. रेवाळो विसापूर. हाव जगेर माय प्रसिद्ध करे वाळो.
प्रसिद्ध करे वाळो नामांकित हो.
हाव
आज ये असो कार्य घडतो कहे ये आपले संत सेवालाल महाराजेर पुण्याई आणि वसंतराव नायकेर पुण्याई
कोणी घडतो भडा. हाव वर पुण्या इच्छा करता तो मंडप मळेच
संत ईश्वरसिंग बापूर पुण्याई करणी असो कार्य घडो कार्य.
घडो
गुरु न ज्ञान शिकायो रे बापू मारो लुंगी वाळो. गुरु न ज्ञान शिकायो रे बापू मार लुंगी वाळो.
बापू मारो लोगे वाळो
ए वा भाई वा भाई.
बापू मारो लोगे वाळो
हो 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 हो. खरोखर समाजेर माई संत नजर आये ते तो आपण काही भजन करतो.
हाव काही मंडप कळेवाळ तो महाराज हम अंगारी वसंतराव नायकेर अरे आंगडी हम एक गामेम घेते खायन हमा डोकरी डोकरा का खायन गे तो लोक काही केला आमच्या गाववाल्याची पंगत होऊ द्या, आमच्या पाहुण्याची पंगत होऊ द्या, आमच्या बाया पाहुण्याची पंगत होऊ द्या, नंतर वते लोक आपले वते लोक आपले वकडी बसारे रे.
कोणी? हा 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 कोणी काय नंतर तुम्ही बसा. हा तुम्ही बसा. वकेडी बेसाळो समाज आज वजाळेर माई आगो काही प्रगती वेगीच
आज कतर कतर चले गो. काही भगवानेर कृपा छ.
आणि कार्यक्रम घडान लायवा हमार विष्णू महाराज रेवाळो बोरखेडी तांडा, अमोल महाराज रेवाळो बोरखेडी तांडा, बडे प्रेमेती कार्यक्रम करालच.
हाव हा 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 हाव हाव रे हाव हाव वारे वा वा शाबास.
इथून कोटी कोटी प्रणाम करण केरच गुरु ना ज्ञाना शिकायो रे बापू मारुंगी वाळो,
हो गुरु
ए बापू मारुंगी
वाळो
बजानेरो चाळो शिकायो रा बापू मारुंगी वाळो, बजानेरो चाळो शिकायो रे बापू मारो लुंगी वाळो.
बाबा ए भजारे रो चालो शिकायो रे बापू मारो लोगे वाळो भजारे रो चालो शिकायो रे बापू मारो लोगे वाळो.
ए गुरु सारू ताये जायो रा बापू मारुंगी वाळो,
बाबा वले भले बाबा
गुरु सारू ताये जायो रे बापू मारुंगी वाळो.
ए गुरु सारो शिकायो रे बापू मारो लोगे वाळो गुरु सारू शिकायो रे आहा बापू मारो लोगे वाळो.
हो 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 हो. हा संजय प्रेमदास राठोड ये हमार बापू सामती हमारे भजन मंडळी एकावन्न रुपया पार धन्यवाद धन्यवाद. और साथोसाथ नरसिंह धर्मा राठोड या हमार भाऊ सामती सुद्धा एकावन्न रुपया पार. ओ दी हाते दिने भगवान अनंत हाते करतानी काही को बाबू आपण भजन पूजन करतो कोणी
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हाव रे हाव काही रा काही कळेवाळ तो महाराज
पुढचे जनन देखले ना डोळा
म्हणून कनवळा येत असे.
आपले समाजे सारू साधू संत ते ध्यान चले गे पण આપણે ना किंमत छे नी.
हो चले गे चले गे. हाव छेनी छेनी
जते लगू वस्तू रच
हा वते लगू आपल्याला किंमत रे महाराज जना काही चले जाव ते घर सोडतानी
ओन किंमत रे नी. याडी बाप येते जना किंमत कोणी दिने पण बाप चले गो हो आब याद आवच
कोणी दिने कोणी दिने जना कळच आपले ना. हाव काही बाप छ जो हाव हाव बाप फाटे कपडा घाले वाळो बाप छन बेटान नवे दरा वाळो बाप फाटे फाटे बूट घाले वाळो बाप.
कोणी काय रजना वस्तून किंमत रे नी. लाख मोलेरो बाप छ कतरा कतरा साचो ये कोडी कोडी जोडो जीवने मा बापू काई कोणी लेगो रे सोबते मा।
हाव ध्यान दऊचो. वा वा.
कोडी कोडी धन जोडो जीवने मा बापू काई कोणी लेगो रे सोबते मा।
आ कोडी कोडी धना जोडो सोबते मा बापू काही कोणी ले गो रे सोबते मा.
ए कोडी कोडी धन जोडो जीवने मा बापू
मा बापू काही कोणी ले गो रे सोबते मा.
ए
वा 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 वा.
इथ मारो उथ मारो सेज मारो मारो
बोल भाई बोल भाई बोल.
शेवटे प कोई कोणी दिने तो न सारो।
हा हा.
जीव आत्मा चले गो कुडी छोड दे ना बापू कोणी ले गो रे सोबत।
काही कोणी ले गो रे सोबते मा.
ए
कोडी कोडी धना जोडो दीवाने मा बापू काही कोणी ले गो रे सोबते मा.
हो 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 घर मारो खेत मारो बेटा मारो बोडी मारो नात्या पोत्या से मारो मारो करन
हो वा हा हो हो नात्या मार पोत हाई नायक हाई मारो तांडो मारो करन को भडा.
कतरा कष्ट किदो यावला दे सारू।
हाव रे हाव हाव.
टाइमे टाइमे बाटी कोणी खादो आवते प्रिया पाणी कोणी पिदो
कोणी खादो रे देख टाइम कोणी मळो.
कोणी काही करण भजन को कवडी कवडी धन कमाया लाख करोड मोठा जान गई जब जन देखा साथ नहीं लंगोटा।
हाव हाव काही को. हाव हाव. काही सातावळो छेचा रे.
सोपतेर माई लंगोटी आवाज छे नी
हाव मिठे दाख रेन चले जावा भडा.
करण भजन कच कोडी कोडी धन जोडो जीवने मा बापू काही कोणी लेगो रे।
काही रा भिया काही कोणी ले गो रे सोबते मा.
ए कोडी कोडी धन जोडो
जीवने मा बापू काही कोणी ले गो रे सोबते मा.
छोड गोरे घर माडी छोड गोच खेतवाडी
वा वा.
छोड गोयू गाडी जोडी वजी तारी बेटा बोडी गणी मरमर की दोरे समाचार मा बापू
हा हा हा. बापू काही कोणी ले गो रे सोबते मा.
कोडी कोडी धन जोडो
धना जोडो जीवाळे मा बापू काही कोणी ले गो रे सोबते मा.
ए राम नाम नित्य नेम भजो जीवने माई
वा भाई रे वा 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 वा.
ईच धन आये वाळो सोबते रे माई।
भले
साधू संत चले गे वो के के ना बापू काही कोणी ले गोरे।
बापू काही रे सोबते मा. कोडी कोडी धना मा बापू काही कोणी लेगो रे सोबते मा.
ए हो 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 काय लगो गोई
काहीच कोणी लेगो.
आणि जीव सजत लगो.
बा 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 बा.
मारो हो मारो हो.
हाव रे.
पण शेवटे
काही छे नी तारो रे.
काय खरो छेनी.
काई छे.
संत के क्या कहते, मेरा मेरा यहाँ कोई नहीं तेरा.
हा सब कोई नहीं रे, कोई नहीं.
माता पिता ने कष्ट उठाए, बचा था उन्हें जवान बनाए.
हा हा हा
अगर लड़का न दे सहारा, यहाँ कोई नहीं है तेरा.
कोई छे नहीं बडा.
सोबतेर माई कोई गोको नहीं है.
हाव.
एकलेन जाणू पडो आणि एकलेन आणू पडच.
जरूर, जरूर. हाव.
आणि सोबतेर माई कोई आवाळो छेनी आयवाळो.
छेनी.
याडी बापेरी फुटगी जोडी, रो रे बेटा बोडी राम. याडी बापेरी रे फुटगी जोडी, रो रे
बेटा बोलेरा.
माता पितारी रो रे बेटा
बोलीरा.
ओ, अंग पास देखे वाळो बाप.
बाबा.
तू कर काळ मारो छाप. एका एकी कुडी धरणी पडी, रो रे बेटा
बोलीरा.
याडी बापेरी फुटगी जोडी.
बोलीरा.
याडी बापेरो आधार
छेनी अब.
अब छेनी.
हो.
जसो
वसे वसे मय आधार कोई मळे वाळा छेनी.
आडियारो आधारच वासान.
हाव, जते लोगो बेटा राणीम जर चले गो भिया.
हाव.
बरसातेर दन.
हाव.
आबाळ जर गडगड किदो तो जते लोगो बेटा घरे माईनी वते लोग याडी कवाळ लगान रेनी.
तो कतरा जीव
बाप कवाळ लगाईनी, मारो बेटा कनाशी आय.
रेनी रेनी. करा आहे करतानी देवेर नाही वाट देखच.
अब कोई केरी छे. आप मग नेहमी भजने जाऊ छु महाराज.
आ वाट देखेर गरज छेनी.
याडी बाप चले गए, बाप याडी वेत्ते जना केते ते बेटा अंधारेम जायर गरज छे नी आणि अंधारे मायर गरज छे, दुसरो दन चले गो तरी हरकत छे नी.
हा. हा. हा.
पण अब लोक कोई छे नी. फक्त कच रात भरो जर येत आजो सवार सारदन काम करेन घर डिग्री.
घर डिग्रिया.
कोई केरी छे चा भिया.
करण केरच.
हा, हा.
याडी बापेरी रे फुटगी जोडी, रो रे बेटा बोडी. ओ माता पिता रे रे बेटा बोडी. खबर चलेगी बेटी बाळी नाम
वारे बा वा वा.
रोती आव बापेरे कारण.
हा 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 हा.
बाबलेरी बोली बंद पडी, रो रे बेटा
बोलीरा.
याडी बापेरी फुटगी जोडी.
रे बेटा बोलीरा.
ए से भाई चारी वडी दी
एक दे.
ए बेस गे आजूबाजू दी काही आयो देव घडी फुटगी जोडी याडी बापेरी फुटगी जोडी.
हा हा हा.
खरोखर चारी वडी ती आजूबाजू ती बेट बेटा भेजगे,
हाव हाव शे नात्या पोत बेटे वेरे कते ती को हाव शेनी कते ती को कोराव गोन कना चोरी करले गो मेळ लागो कोणी.
पण मूर्ती छ पण बोलेन वाचा छेनी. चोरी करगो आजूबाजू ती सारी भेटे रे सारी घरे परिवार.
हाव केरी नजर पडो को आपण केरी नजर पडो कोणी.
करण भजन को गोही चोरी करगो चोर चोरान लेगो रे चोरी करगो ए चोरी करगो चोर चोरान लेगो रे चोरी करगो.
हाव रे हाव वा वा चोरी कार गो चोरा चोरा ले गो रे चोरी कार गोरा
ए भाई चोरी करगो चोर चोरान लेगो
चोरी कार गो चोरा चोरा ले गो रे चोरी कार गोरा.
ए लाये जको माल तो उसनावदारी रो
वा वा
ए लाये जको माल तो उसनावदारी रो
ए लाए जाको मालवो तो नावदारी रो लाए जाको मालवो होत नावदारी रो.
ये तो माओलया पाणो सोतारो चोरी करगो चोरी करगो चोर चोरान लेगो रे चोरी करगो.
भले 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 चोरी कार गो चोरा चोरा ले गो रे चोरी कार गोरा चोरी कार गो चोरा चोरा ले गो रे चोरी कार गोरा.
ए वा भाई वा भाई ए जे रे ती वस्तू तो जेर जको लेगो राम
आहा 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 आहा
जेर येती वस्तू तो जेर जको लेगो राम
ए देर वे दिवस जागो देर जागो ले गोरा देर वे दिवस देर जागो ले गोरा
घरे रो तो काई कोणी लेगो रे चोरी करगो.
चोरी कार गोरा
ए भायो
चोरा चोरा ले गोरे चोरी कार गोरा.
ए आकाशे रो तत्व आकाशे मामा लागो
अरे बाबा बाबा
आकाशे रो तत्व आकाशे मामा लागो
आकाशे आकाशे मामा लागो आकाशे आकाशे मामा लागो
वायुरो तत्व वायु म गो चोरी करा गो
चोरी करा गोरा
चोरी करा गो चोरा चोरा लले गो
चोरी करा गो चोरा चोरा ले गोरे चोरी करा गोरा.
अगनी रो तत्व अगनी ममलगो
वा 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 वा.
अगनी रो तत्व तो अगनी ममलगो
आगानी रो तत्वा होतो आगानी बाळगो आगानी रो तत्वा होतो आगानी बाळगो.
पाणी रो तत्व पाणी मा भळगो चोरी करगो ए चोरी करगो चोरा चोरा
चोरी करा गोरा चोरी करा गो चोरा चोरा ले गोरे चोरी करा गोरा.
हो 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 हो. आकाशेरो तत्व आकाशे भळगो वायुरो वायुम चलेगो अंगारे अंगारेम चलेगो अन मटीरो पुतळा संत बापू सेवालाल महाराज को मटीरो पुतळा मटी में मलिये फेर नजर कोणी आए रे सेवा भाई.
भळगो भळगो अंगारे अंगारे भळगो पाणी पाणी चले गो हो मटी मलगो भडा फेर नजर कोणी आहे वस गती तमार हमार शेर वेजा वाळच भडा.
आपण मटी कंती जन्मेचा पाचही तत्व मटीर माई छ आणि आपण ए मटीर माई जायवाचा आणि आत्मा हा ई वरू भगवान वचकाळ ले जावच वरो देह देह रे जावच
हो हाव हाव जरूर हाव ले जाओ ले जाओ हो हा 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 हा
देही असता देह देही असता देव व्यर्थ फिरतो निर्देव.
वा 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 देख र
पण आपण भटकाचा भगवाने सारू ई आत्मा वरू वचका जावची केरी नजरे माहिनी नजर नाही आवे नजर नाही आवे आत्मा ज्योती
हा आईने महाराज हो देख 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 देख
नहीं जागत नहीं सोती ही अंबर आत्मा ज्योती छ ही जायवाळी छ.
हो शाबास हाव रे हाव
करंताणी ही भजन कहो
कायरा
हे मन रे यलम तीरथ तू चलना मन रे यलम तीरथ तू चलना.
वा वा ए बना रे मतीरा को चलना मनारा ए मना रे मतीरा को चलना.
मन रे यलम तीरथ तू चलना मन
ए मना रे मतीरा को चलना मना
वा भाई वा भाई.
रे मना रे मतीरा को चलना.
आ गाजन वीज पवन ना पाणी
अरे बाबा बाबा
गाजन बीज पवन ना पाणी
ए गाजन गोला पाणी गाजन पवन पाणी
आहा ही ताल अखंड ही तारा उस सरोवर में झुलना
बना रे
हो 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 करताळी जीव जायवाळच करताळी साधू संत के हे मने नाचो वळण लगाओ भगवानेर चरणेर माई संत संमेलने माई वळण लगाओ.
हाव. हाव. वत लगाव लगाव. उंदूर पावले पाऊल देन चालो.
मार्ग दावण्या गेल्या आधी दयानिधी संत ते.
हाव संत संत वेगो महाराज.
करताळी आपल्या भजनेरो टाइम वेगोच आणि तो पूर्ण नंदा कोणी काही हे आणू लागो
हाव. हा. वा वा.
बापू तो नायाळू लागो
भाया तो लाग बा लाले बोला.
अन वाजा वाजा बोरखेडी मा वाजा वाजा अन फेरी माराजो वसती मा फेरे मार.
वा वा. मार बोला.
हो, जय सेवालाल, जय ईश्वर, जय नाईक साहेब.
सेवालाल जय सेवालाल जय.